नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठी चॅनल ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळालं. गॅप डाऊन झालं मार्केट, ठीक आहे, थोडंफार झाला किंचित सेलिंग आले, त्याच्यानंतर जो बाउन्स बॅक आला होता पहिल्या कॅन्डल नंतर तुम्हाला क्लिअरली बघायला मिळालं असेल चांगली मुवमेंट जी आहे ते बँक निफ्टी आणि निफ्टी दोघांनी दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. सो बँक निफ्टीची एक्सपायरी थोडंफार ट्रेंडिंग बघायला मिळाली आहे, पण क्लिअर कट बघायचं असेल डेली टाइम फ्रेमवरती 1 2 3 4 5 म्हणजे 5 दिवस या रेंजमध्ये बँक निफ्टी आपल्याला बघायला मिळते. हे क्लिअर कट एक लक्षात असू द्या. त्यामुळे काय साईडवेज आहे. सो आता ब्रेकआउटची संभावना आहे का? उत्तर आहे हो, ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. मार्केट परत एकदा 47,000च्या आसपास बघायला आपल्याला बँक निफ्टी बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. सो आपण काय करू शकतो, लेवल जवळपास आजच्या कॅन्डलचा हाय मार्क करून घ्या आणि त्याच्यानंतर आजच्या कॅन्डलचा लो, एक सर्वात महत्वाचे लेवल्स आहे, लक्षात घ्या. त्यानंतरची रेंज आपण पकडू शकतो ती म्हणजे ही जी सगळ्यात वरची ती म्हणजे 46,892च्या आसपास, जी चांगली रिजेक्शन झोन आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता मार्केट लक्षात घ्या, इथून खाली येताना जर काही व्यवस्थित लेवल जर मार्क करायचं असेल तर कोणत्या करू शकतो बघा. इथून खाली येताना ही एक लेवल व्यवस्थित बघायला मिळते, त्यानंतर इथून खाली येताना आपल्याला ही एक लेवल व्यवस्थित बघायला मिळते. पण या दोन लेवलचा थोडाफार कलर जो यांचा आहे ते चेंज करून टाकूया. ओके, वरच्या लेवल सुद्धा थोडक्यात ऍड करून घेऊयात. ठीक आहे, माझ्या मते सिंपल सरळ साधा सेटअप आपला तयार झालेला आहे. ट्रेंड लाईन आपली कशी असणार आहे, ट्रेंड लाईन किंचित कदाचित आपण म्हणायचं असेल तर थोडीफार ह्या रेंजच्या आसपास अशी आपल्याला बघायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता मार्केटमध्ये सर्वप्रथम ट्रेड कसा होईल लक्षात घ्या. निफ्टी बँक 46,200 ते 45,700 या रेंजमध्ये, म्हणजे ही रेंज जी आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, इथून वरच्या टिकलं डेफिनेटली 46,200च्या वरती बिंदास बाय करू शकता. 46,400, 46,500, 46,600 पर्यंत मुवमेंट आरामात तुम्हाला बघायला मिळू शकते. कशामध्ये, निफ्टी बँकमध्ये. पण मार्केट जर इथून खाली आलं तर 45,633च्या खाली डेफिनेटली आपण पुट बाय करून खालच्या मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते, काय सेलिंग बघायला मिळू शकते थोडंफार. पण माझ्या मते आज ज्या प्रकारे परत मार्केट ही लेवल जी होती जवळपास ट्रेंड लाईन होती जी तुटली होती आणि त्याच्यावरती आज होल्ड करण्याचा प्रयत्न करत होता, तर मला असं वाटत नाही मार्केट खाली येईल. आता करंटली विचार म्हणायचा असेल तर ही जी रिजेक्शन झोन आहे 46,200ची ही परत एकदा मार्केट तोडायला सज्ज झालेली आहे. So gap up market open झालं तर पहिला बघा 46,000 आपण म्हणू शकतो 200 किंवा 46,300 वरती इथे कुठेतरी होल्ड करतं का, होल्ड केलं पहिली 5 मिनिटाची कॅन्डल पॉझिटिव्ह झाली, हाय तुटला, बिंदास टार्गेट तुम्हाला वरच्या दिशेने आरामात बघायला मिळू शकतं वरच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पण साईडवेज ओपन जात असेल तर बिंदास पहिला सर्वात महत्वाचे 46,200ची लेवल तुटणं गरजेचं आहे, कोणाची, बँक निफ्टीकडून. त्याचबरोबर आपण उडी मारूया थेट निफ्टीकडे. निफ्टीचा जर विचार केला तर क्लिअर कट बघा, इथे सुद्धा अजून थोडाफार आपण म्हणू शकतो लेवल अशीच आहे, म्हणजे जवळपास काय म्हणू शकतो ही रेंज जी आहे ही रेंज आपल्याला थोडाफार अशी बघायला मिळते. ठीक आहे, थोडक्यात डाऊन ट्रेंडमध्ये. आता डेली टाइम फ्रेमवरती जेव्हा ह्याही जी वरची जर रिजेक्शन झोन आहे किंवा म्हणू शकतो एक तो ट्रेंड आहे, ते ट्रेंड लाईन वरची जर तोडली तर डेफिनेटली आपल्याला मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, जवळपास 22,071 पर्यंत. उद्या निफ्टीची जवळपास काय म्हणू शकतो एक्सपायरी आहे. सो उद्या निफ्टीकडून काय एक्सपेक्ट आहे? उद्या निफ्टीकडून एवढं एक्सपेक्ट आहे, ट्रेंडिंग मुवमेंट जर मार्केट साईडवेज ओपन ही लेवल तोडून जात असेल तर ट्रेंडिंग मुवमेंट आपल्याला जवळपास इथपर्यंत बघायला मिळू शकते, म्हणजे 22,053 जवळपास काय ऑल टाइम हायची लेवल परत एकदा तोडण्याचा प्रयत्न निफ्टी जे आहे हे करताना बघायला मिळू शकतं. ठीक आहे, त्याचबरोबर छोट्या मोठ्या लेवल्स आपण ऍड करून घेऊया. इथून मार्केट येताना ही एक बघा छोटीशी लेवल बघायला मिळते. त्याचबरोबर इथून मार्केट खाली येताना आता क्लिअर कट बघायचं असेल तर ही एक लेवल जी आहे ही एक बघायला मिळते व्यवस्थित. इथून वरच्या अशी मार्केट गेलं तर लक्षात घ्या छोट्या मोठ्या लेवल्स पकडायचं असेल तर ही एक लेवल एक बघायला मिळते. ट्रेंड लाईन कशी असणार आहे निफ्टीची ट्रेंड लाईन बघायचं म्हटलं तर निफ्टीची ट्रेंड लाईन आपली अशी राहणार आहे, हे लक्षात असू द्या. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल? सर्वप्रथम 21,870 या रेंज मध्ये कुठेतरी ओपन झालं मार्केट, साईडवेज ओपन वरच्या अशी गेलं तर 21,870च्या वरती टिकलं तर बिंदास टार्गेट 2 आरामात तुम्हाला बघायला मिळतात. इथून मार्केट खाली आलं डेफिनेटली तर 21,766च्या खालीच तुम्ही कुठेतरी पुट बाय करून हे थोडंफार थोडक्यात काय 20-25 पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता खालच्या दिशेने. पण जर गॅप अप मार्केट ओपन झालं आणि 21,870च्या वरती होल्ड केलं तर पहिली कॅन्डल बघा जर पॉझिटिव्ह बनत असेल 5 मिनिटाची, हाय तोडून जात असेल दुसरी कॅन्डल तर बिंदास तुम्हाला आरामात म्हणायचं असेल 40-50-60 पॉईंट पहिल्या सकाळची मुवमेंट जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅप्चर करताना बघायला मिळू शकतात. सिम्पल अनालिसिस आहे कारण ऑल टाइम हायच्या आसपास आहे, परत मार्केट ही रेंजच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करेल. पण इनफॅक्ट ही जी लाईन आहे जवळपास अशी ही सुद्धा एक ट्रेंड लाईन अशी काढून ठेवा, जर टिकलं तर मोमेंटम आहे, नाहीतर मार्केट परत एकदा खाली बघायला मिळू शकतो. आणि ह्या रेंजमध्ये जर ओपन राहिले तर लक्षात घ्या ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी एक साईडवेज बघायला मिळू शकते अशी. पण जर हाय तोडून गेलं तर डेफिनेटली ट्रेंडिंग एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. कशाकडून? निफ्टीकडून. त्यानंतर आपण काही स्टॉक्सकडे जाणार आहोत. ठीक आहे, आता स्टॉक्सचा विचार केला तर लक्षात घ्या काल एक जवळपास कालची मोमेंटम जी आहे ही आपल्याला कालच्या स्टॉक्समध्ये ठीकठाक आपल्याला बघायला मिळालेली आहे. ठीक आहे, आजचा विचार केला, आजचे काही ट्रेंडिंग स्टॉक जर पकडायचे म्हटले तर कुठले ट्रेंडिंग स्टॉक्स आहे? SBI, State Bank of India बघूयात का, मोमेंटम चांगले, ऑल टाइम आहे, ऑल टाइम आहे, जवळपास सगळे हाय तोडून चाललेला आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. इंट्राडेचा विचार असेल, इंट्राडेला हा स्टॉक आपण ट्रेड करू शकतो का? डेफिनेटली आज बँक निफ्टी का पळाली याचं उत्तर आहे इथेच SBI. So आता काय करू शकतो, बाईंगची रेंज जी आहे ती लक्षात घ्या, SBI जो आहे 753.65च्या वरती टिकला तरच तुम्ही बाय करा, स्टॉप लॉस तुम्ही 740च्या आसपासच्या वरच्या 1:1 1:1.5 आरामात टार्गेट जे आहे तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्यानंतर वेदांताचा विचार केला, हा स्टॉकने सुद्धा आज चांगली मोमेंटम दिलेली आहे. जवळपास काय आपण म्हणू शकतो, ही जी एक ट्रेंड लाईन होती ही बघा, ही ह्याच्यावरती मार्केट आज टिकलेलं आहे, लक्षात घ्या. उद्या बँक निफ्टीचा जे आपण लेवल काढली होती बघा अशी सेम विषय आहे ते वेदांताचा. सो वेदांता परत ही जी लेवल आहे इथपर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. सो वेदांतामध्ये ट्रेड कसा होऊ शकतो, वेदांताचा जर ट्रेड काढायचा झाला तर कसं काढू शकतो लक्षात घ्या, ही एक लेवल महत्वाची आहे, त्याचबरोबर आजच्या जवळपास आहे. ठीक आहे, जर वेदांता, मी काय म्हणतोय, जर वेदांता स्टॉक गॅप ओपन झाला तर लक्षात घ्या ह्या रेंजच्या वरती टिकला आणि जात असेल तर बिंदास बाय करा. साईड ओपन इथून जात असेल तर डेफिनेटली 282.80च्या वरती टिकला तर 285.85चा टार्गेट घ्या, त्याच्यावरती अजून टिकला तर अजून मोमेंटम बघायला मिळू शकते. लक्षात घ्या, गॅप अप झाला तर 285.85 जवळपास ह्या लेवलच्या वरती कुठेतरी होल्ड केला पाहिजे या स्टॉकने, हे लक्षात घ्या.
त्याचबरोबर आपण जातोय तो म्हणजे कोणता stock, Hind, just a second, Hind copper. ठीक आहे, हिंद कॉपर जवळपास या स्टॉकने सुद्धा का म्हणायचं मुवमेंटम जी आहे थोडेफार आपल्याला बघायला मिळाली. ओव्हरऑल हा डेफिनेटली डाऊन ट्रेंडमध्ये होता. ठीक आहे, त्यानंतर ही पुलबॅक आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते थोडाफार, पण आपण म्हणू शकतो होल्डिंगची लेवल असेल, बाय करायचं असेल तर 265.25च्या वरती टिकलं तर बाय करा, अन्यथा बाय करू नका, हे लक्षात घ्या, थोडाफार होल्ड करा. त्याचबरोबर आपण बघतोय तो म्हणजे PFC. ठीक आहे, ठीक आहे, हा स्टॉक सुद्धा चांगला आहे. कोणता, PFC. PFC साईडवेजच आहे जवळपास आपण म्हटलं तर लक्षात घ्या कोणत्या रेंजमध्ये ट्रेड होतोय, ह्या रेंजमध्ये ट्रेड होतोय, हे लक्षात घ्या. सो ह्या जवळपास इथे ब्रेकआउट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर होल्ड करत असेल म्हणजे जवळपास काय 440ची रेंज आहे, 440च्या वरती जर PFC hold केला तर बिंदास बाईंची एक लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. टिकला तर बिंदास आपल्याला थोडंफार वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, चांगली मुवमेंट जी आहे PFC मध्ये बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर PFC नंतर आपण म्हणतो तो म्हणजे बँक बरोडा. ठीक आहे, हा सुद्धा एक चांगला स्टॉक आहे आणि जवळपास इंट्राडेच्या दृष्टिकोनातून आज सुद्धा मुवमेंट यांनी चांगली दिलेली आहे. जवळपास बघा सांगायचं असंच आहे की एक चांगली लेवल म्हणजे ब्रेकआउट झोनच्या वरती आहे. ब्रेकआउट रेंज कोणती आहे, ही लेवल होती. ठीक आहे, कोणती बघा ही, याच्यावरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे स्टॉप लॉस आपली हीच लेवल राहणार आहे. जर बाय करायचं असेल डेफिनेटली 272.75च्या वरती टिकला तर बिंदास बाय करा. स्टॉप लॉस या रेंजच्या आसपासच्या वरच्या 1:1 1:1.5च्या आसपास आरामात टार्गेट बघायला मिळू शकतो. समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर स्टॉकचा अनालिसिस थोड्या थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये काय प्रश्न असेल तर विचारू शकता. त्याचनंतर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुमची मात्र रजा घेतोय. धन्यवाद.